जो छत्रपती शिवरायांबद्दल अस्मिता आपली प्रत्येकाची आपल्या जीवनक्रमामध्ये असते आणि तो कोसळल्यानंतर जे दुःख झालं आणि ज्या वेदना झाल्या त्या वेदनेच्या आधारावरती आजचं हे आंदोलन खऱ्या अर्थानं जरी आम्ही राज्य शासनामध्ये असलो, महायुती जरी असली तरी आमच्या देखील एक वैयक्तिक भावना छत्रपती शिवरायांबद्दल आहे. आता मी तर सुभेदार खंडोजी मानकरांचा वारस आहे, त्यामुळे त्या परंपरेची, स्वराज्य निर्मितीच्या परंपरेमध्ये असताना छत्रपतींबद्दल असं काही घडत असेल तर त्याचा निषेध करणं देखील गरजेचं आहे. आणि जी म्हणजे ज्या लोकांना हे काम दिलं होतं, म्हणजे शिल्पकार असतील, कोण आर्किटेक्ट असतील, त्यांनी संपूर्ण तेथील हवामानाचा, पावसाचा अंदाज, या सगळ्या गोष्टीचा असणारा प्रभाव, कोकणामध्ये असणारं जे वातावरण आहे त्या सगळ्या वातावरणाचा अभ्यास करून हा पुतळा उभा करायला पाहिजे होता. आणि एवढ्या घाईगर्दीने हा पुतळा उभा, आपण बघितलं की अरबी समुद्रामध्ये देखील शिवस्मारक उभं राहणार होतं, पण काही अडचणींमुळे ते उभं राहू शकलेलं नाही. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना देखील आज या निमित्तानं आम्ही निवेदन देतोय की पुण्यामध्ये देखील महापुरुषांचे काही पुतळे आहेत, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट तुम्ही करायला पाहिजे, त्याची देखभाल तुम्ही करायला पाहिजे ना. अशी घटना कधी आयुष्यामध्ये घडूच नाही ही भावना आमची निश्चितपणानं आहे. परंतु छत्रपती शिवरायांबद्दल असणारी असं अतिशय मनापासून दुःख झालंय की एवढ्या वेदना होत आहेत की अरे, ज्या छत्रपतींनी या देशाला सर्वाधिकपणे एक गतिमान करण्याचं सामर्थ्य ज्या कर्तृत्वामध्ये आहेत आणि त्यांचा पुतळा जर अशा पद्धतीने जर पडत असेल तर ही दुर्दैवी घटना ही या ठिकाणी जी घडलेली आहे, अतिशय दुःख झालेलं आहे. आणि या सगळ्या वातावरणामध्ये जरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहराचे कार्यकर्ते असलो, महायुतीमध्ये जरी असलो तरी आमची अस्मिता ही छत्रपती शिवाजी महाराज आहेत. या जाणीवेतून खऱ्या अर्थानं हे आंदोलन आम्ही आज उभं केलेलं आहे. आणि मला वाईट वाटतं की अशा घटना घडत असताना राज्य शासनाने त्वरित याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय अजितदादा असतील, माननीय देवेंद्र फडणवीस असतील, यांना देखील माझी या आंदोलनाच्या निमित्ताने विनंती आहे की पुतळे उभे करण्याची घाई आपण करू नका, त्याचं पावित्र्य राखण्याचं, जपण्याची प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. कारण की नुसतेच पुतळे आपण उभं करतो, परंतु आता छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनक्रमामध्ये 350 वर्षापूर्वी किल्ले उभे केले, त्याला आज कुठेही टच नाहीये. मग ते असणारं बांधकाम, त्यावेळीचे असणारे जे त्यांच्याजवळ असणारे जे सवंगडे असतील, तर या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यावेळी हे किल्ले उभारण्याचं काम करण्यात आलं, मग एक पुतळा तुम्ही जर चांगल्या पद्धतीने उभा करू शकत नाही तर याच्यापेक्षा महाराष्ट्राचं दुसरं दुर्दैव काय आहे, या जाणीवेतून खऱ्या अर्थानं आजचं हे आंदोलन केलेले आहे.
हे आंदोलन होतं तुमचं राज्यभरामध्ये, पण पुणे व